मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. उद्या श्री गणेश चतुर्थी आहे आणि आपण लालबागचा राजा या ठिकाणी आपण या मंदिरामध्ये आहोत. मंदिराचा अत्यंत वेगवान पद्धतीने जीर्णोद्धार सुरू आहे. नवसाला पावणारा लालबागचा राजा अर्थात सातपूर कॉलनी आनंदछाया साईबाबा मंदिर रोड येथील हे श्री गणेश मंदिर आहे. आणि गणेश मंदिराचं विशेष म्हणजे पूर्वी अगदी पत्र्याचं किंवा कौलारू असलेलं हे गणरायाचं मंदिर आता सुशोभीकरण आणि जीर्णोद्धाराकडे वाटचाल करत आहे आणि थेट आता हे कळसापर्यंत याचं काम सुरू झालेलं आहे. या जीर्णोद्धाराचं काम अत्यंत वेगवान पद्धतीने सुरू आहे आणि लालबागचा राजा अर्थात नवसाला पावणारा हा गणराया आता अत्यंत दिमागदार पद्धतीने हे मंदिर साकारत आहे. या मंदिरासाठी रमेश शेवाळे मामा आणि श्रीयुत श्रावण उर्फ शरदभाऊ शिंदे यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. मामा, काय सांगाल?
अं, शिंदे भाऊ एक दिवशी मला भेटायला आले मंदिरावरती. मंदिरावर भेटल्यानंतर बघितलं पत्रे, म्हणे मामा पत्रे तर स्लॅब का टाकत नाही? म्हटलं पैसे नाही. तर म्हणे असं करू आपण दोघं जण याला हिंमत करू आणि दोघांनी मिळून आपण स्लॅबचं काम करून देऊ. ते शब्द दिला आणि एक महिन्यानंतर अं, श्रावण भाऊने लगेच शब्दाप्रमाणे आले, मटेरियल टाकून दिलं. दोघांनी मिळून आतापर्यंत जे काम झालं ते पूर्ण मदत सहकार्य केलं आणि पूर्ण शब्द पाळला.
बोला.
जे शिंदे भाऊनी आणि शेवाळे मामांनी जे सहकार्य केलं मंदिराबद्दल, त्याच्याबद्दल आम्ही आभारी सर्व ज्येष्ठ नागरिक.
हे सहकार्य नियमित असावं हीच आमची अपेक्षा.
ओके. श्रावण उर्फ शरदभाऊ शिंदे याविषयी सांगतायत.
रमेश मामा शेवाळे आमचे एकदम जवळचे मित्र आहेत. व्यापारानिमित्त आमची त्यांच्याशी अचानक भेट झाली होती. त्यावेळेस मंदिरात आम आम्ही मंदिराचं दर्शन घेतलं आणि चर्चा झाली की मंदिराला अजून पत्रे वगैरे का चेंज केले नाही आहे. तर मामांनी सांगितलं की थोडी आर्थिक अडचण असल्यामुळे ते शक्य झालं नाही. मग आम्ही दोघांनी विचार केला, लालबागच्या राजात दर्शन घेतलं आणि आम्ही असं ठरवलं की म्हणलं मामा आपण या मंदिराचा जीर्णोद्धार करूया आणि या जीर्णोद्धारासाठी जी पण काही मदत लागेल तुम्ही आणि मी दोघं मिळून करूया. तर मामांनी पण ना मी होकार दिल्यानंतर मामांनी पण लगेच होकार दिला आणि त्या गणरायाने हे काम आमच्याकडनं करून घेतलं.
ओके. साधारणतः मला वाटतं आतापर्यंत दहा पंधरा लाख रुपये खर्च आला असेल.
पंधरा सोळा लाख पंधरा सोळा लाख.
हां, पंधरा सोळा लाख रुपये त्यात तुम्ही निम्मे निम्मे खर्च केले. बरं बरं. लालबागचा राजा या मंदिराचं हे कळसाचं काम पहा आपण, खूप सुरेख पद्धतीने हा कळस या ठिकाणी साकार झालेला आहे.
मूर्तिकलेचा आणि स्थापत्यकलेचा अत्यंत उत्तम नमुना असं या कळसाचं वर्णन करता येईल. मामा, कळस नेमका कोणी उभारला हो? लातूरचे कारागीर आहे. अच्छा, फार सुंदर अशा पद्धतीने कमळाच्या पाकळ्यांचा हे करून त्यांनी.
ती डिझाईन मीच पसंत केली होती. सगळ्या लोकांनी पसंत केली, मी पसंत केली, सगळ्यांना दाखवली, सगळ्यांनी पसंत केलं, होकार हीच डिझाईन.
ओके, हां हां आपण पाहू शकता की खूप सुंदर पद्धतीने त्या ला लालबागच्या राजाच्या मंदिराचा कळस साकारलेला आहे आणि सर्वच गणेश भक्तांसाठी आनंदाची बाब आहे की आपल्या सातपूर कॉलनीतील लालबागच्या राजाच्या या गणरायाच्या मंदिराचा खूप छान असा जीर्णोद्धार होत आहे. एक पत्र्याचं किंवा पडवीतलं गणरायाचं मंदिर आज आपल्या सर्व गणेश भक्तांच्या सहकार्याने रमेश मामा शेवाळे, त्याचप्रमाणे श्रावण भाऊ शिंदे यांच्या सहकार्याने आणि सर्व गणेश भक्तांच्या सहकार्याने हे मंदिर या ठिकाणी साकार होत आहे. फार छान गोष्ट आहे आणि गणराया भविष्यामध्ये तुम्हाला अशीच सुदबुद्धी देवो आणि एक नव्हे तर तुमच्या हातून शंभर गणपतींच्या मंदिराचा उद्धार हो अशी मनोकामना. हा मग सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.